मंदोदरीसी निवरावया स्वप्न विघ्नासी, आदी पुंजू सदा शिवासी उपचारासी तुवानी.
हो वा वा. कारण सांगितलं लंकेचा राजा रावण महान पतिव्रता मंदोदरीचं सांत्वन करतो. तिच्याबरोबर संभाषण करताना सांगितलं, मंदोदरी तुला जी वाईट स्वप्न पडलं नाही, या स्वप्नाचं निवारण करण्यासाठी सबदे का बडा बाबा महादेव आणि आपण महादेवाचा अभिषेक करू, महादेवाची प्रार्थना करू आणि म्हणजे या असणाऱ्या पडलेल्या स्वप्नाचं निरसन होईल. अशा प्रकारे असतात लंकेचा राजा रावण आणि मंदोदरीला बोलतो. जरा वाचा ना जरा.
काही गोवोनी निजांगना विश्वासी राक्षसी दुर्मना, रावण धाडी अशोक वना सीतेच्या रत्ना करावया.
काय गोड आहे, वा वा. असं पुढच्या जन्मात अशा प्रकारे असताना लंकेच्या राजा रावणानं मंदोदरीचं अशा प्रकारे सांत्वन केलं आणि सांत्वन केल्यानंतर पुन्हा काय केलं, राजा रावण मनामध्ये कपटीच होता, कपटी होता म्हणून पंचवटीला गेला आणि मला देवाची बायको त्याच्यासाठी आणली त्यानं, कारण कपटाशिवाय होतच नाही महाराज. त्याला वाटलं ही महान होता पटराणी लंकेची, हिनं जर जाऊन कुंभकर्णाला सांगितलं, इंद्रजिताला सांगितलं किंवा प्रधानाली बोलून जर सांगितलं ही सीता भगवान रामचंद्र प्रभू करून सोडत लगेच सोडतील म्हणला. आणि मग इतका केलेला अट्टहास, केवढे एवढे प्रयत्न माझे फुकट जातील. अशा प्रकारे असताना तो लंकेचा राजा रावण आणि मनामध्ये विचार करतो महाराज बोला.
इंद्रजित अथवा कुंभकर्ण मंदोदरी का बिभीषण, याचे निबोले सीतापन सर्वता जाणन सोडावे.
आपण सोडावी. काय केलं, निरूप दिले प्रत्येकाला लंकेच्या राजा रावणानं. कुणाला सांगितलं, कुंभकर्णाला सांगितलं, इंद्रजिताला सांगितलं आणि त्या ठिकाणी जे प्रधान होते ना मुख्य मुख्य, म्हणला कोणी ऐकत आलं बर का, मग असतारी हे मंदोदरी तुम्हाला एखाद्या वेळेस आज्ञा सांगाल, तिची आज्ञा प्रमाण मानायची नाही म्हणल्या, मी अगोदरच सांगायलो. ती म्हणेल कारण असताना जगात चालक जगात ज्यांनी सद्बुद्धी साहेब सीता देवी भगवान रामचंद्र प्रभूकडे नेऊन सोडा, पण सोडायची नाही म्हणला. अशा प्रकारे असताना आणि लंकेच्या राजा रावणानं काय केलं, राजा स्वतः होतो आणि त्यानं ऑर्डर काढली म्हणतो आजच्या भाषेत आपण. अशा प्रकारे असताना आणि त्यानं त्या ठिकाणी आज्ञा दिली महाराज बोला.
अशोक वना निघे राक्षसी, हनुमान लागला तिच्या पाठीशी, श्रीराम कृपा केली कैसी, सीता अन्यायासी भेटेल.
कशी काय माझ्या हनुमानजीला काय पाहिजे होतं? म्हणूनच आपण दररोज उठलं की म्हणतो तो शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटांवर जावा सुभटा.
राम हरी महाराज मुंडे.
राक्षसनी एक पाठविली वनाच्या ठिकाणी. पुन्हा लंकेच्या राजा रावणानं म्हणजे माझ्या हनुमानजी तिथं उभेच होते. हनुमानजी बोलले माझं कार्य झालं. टाळ्या वाजविल्या त्यांनी मोठ्यानं आणि गजर केला मोठ्यानं, प्रभू राम कार्य पूर्ण झालं म्हणला. मला माझी सीतामाय आता भेटणार आहे. अशा प्रकारचं सुख आहे, समाधान, आनंद आणि माझ्या रामभक्त हनुमानजीला झाला हो. वा वा, रामच आले भेटायला काय. बघा माझ्या हनुमानजीची कृपा सांगतो की राम आले म्हणून सांगतो इथं. अरे रामाला बी वाचता येत नाही, लिहिता येत नाही, बाराखडी येत नाही. आणि त्यांची लक्ष्मी सीता बघा ना तुम्ही, त्या बी माऊलीला वाचता येत नाही, लिहायला येत नाही, काही नाही. सीतामाय रामायण सांगते आणि ज्याला बाराखडीच येत नाही राम, ते रामायण वाचतो. काय माझ्या हनुमानजीची कृपा आहे. म्हणूनच म्हणतो शरण शरण हनुमंता. बोला महाराज.
सीता देखील या दृष्टी हनुमान घेऊन सेके भेटी.
बेटी
राक्षसी रक्षेन कोट्यान कोटी वृक्षेस पोटी राये गुप्त.
कोटी कारण सांगितलं लंकेच्या राजा रावणानं असताना त्या राक्षसनी पशी निरोप दिला. कारण कुणी जरी आलं तरी असताना त्या सीतामाईला, सीतेला आणि भगवान रामचंद्र प्रभूकडे नेऊन सोडायचं नाही, अशा प्रकारचा निरोप आणि असताना तो लंकेचा राजा रावण आणि त्या राक्षसनी जवळ आणि त्या ठिकाणी पाठवू लागला. महाराज बोला.
एकांती भेटावया सीतेसी हनुमान गुप्त वृक्षावासी.
वासी
तेथे सीतेच्या स्थिती कैसी वृक्षावलीसी राम स्मरण.
बघा हनुमानजी त्या राक्षसीच्या पाठोपाठ गेले. अशोक वृक्षाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी असताना जगात चालक जगजननी सीतामाई असताना आणि भगवंताचं नामचिंतन करीत असताना श्रीराम जय राम नावाचा जप करीत असताना त्या वृक्षाच्या ठिकाणी जाऊन माझे हनुमानजी आणि गुप्त अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहिले. अशा प्रकारचं वर्णन आहे महाराज बोला.
आशेक वणीचे पाषाण गुलमता पक्षी तृण
ओ
अवघी करती श्रीराम स्मरण प्रभाव पूर्ण सीतेचा.
सीतेचा. काय गोड आहे बघा. खूण सांगितली होती कुणा? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, मला देवा सीता कशी आहे, त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे.
वाचक
भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं होतं, बाळा हनुमानजी त्या ठिकाणी झाड राम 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 म्हणते, पक्षी राम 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 म्हणते.
आशाताई चौरे, जीवाची वाडी. सूचक गुलमर्ग या गावचं भूषण दादा.
अशा प्रकारची झाड, पशु पक्षी सगळे जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करते. अशा प्रकारचं असणार ताकद, शौर्य, शक्ती अशा प्रकारची असणारी त्या जागेचा महिमा, एवढं महत्व होतं. म्हणून माझ्या असणारी त्या ठिकाणी काय आणि हनुमानजी अशोक वृक्षाच्या ठिकाणी आणि गुप्त राहून जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करीत होते. अशा प्रकारचं वर्णन आहे.